सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आहे. विषय आहे राज्यशास्त्र आणि इयत्ता आहे 11वी. आमच्या कॉलेजमध्ये झालेली ही परीक्षा आहे 25 गुणांची आणि प्रथम घटक चाचणी परीक्षा, विषय राज्यशास्त्र. यासाठी सूचना आहेत, सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. उजव्या बाजूचे अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. प्रत्येक नव्या प्रश्नांच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. या सूचना पालन करायच्या आहेत. प्रश्न पहिला आहे अ, कंसातील दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पर्याय निवडायचा आणि विधान पुन्हा लिहायचं आहे, फक्त उत्तराचा पर्याय लिहायचा नाही. 4 विधानं दिलेली आहेत, त्यासाठी 4 गुण आहेत, म्हणजे प्रत्येकी 1 गुण. 1, अलिखित संविधान टिंबटिंब या देशात आहे. पर्याय भारत, दक्षिण आफ्रिका, युनायटेड किंगडम आणि अमेरिका असे 4 पर्याय दिलेले आहेत आणि याचं अचूक उत्तर आहे युनायटेड किंगडम. आणि मग पूर्ण वाक्यात लिहायचं, अलिखित संविधान युनायटेड किंगडम या देशात आहे असं पूर्ण वाक्य लिहायचं. क्रमांक 2, प्राचीन ग्रीसमध्ये टिंबटिंब होती. पर्याय अप्रत्यक्ष लोकशाही, हुकुमशाही, प्रत्यक्ष लोकशाही, राजेशाही. आणि याचं अचूक उत्तर जे आहे ते आहे प्रत्यक्ष लोकशाही. प्राचीन ग्रीसमध्ये प्रत्यक्ष लोकशाही होती. 3, अमेरिकन संविधानाच्या प्रथम 10 दुरुस्त्यांना एकत्रितपणे टिंबटिंब संबोधले जाते. पर्याय bill of rights, Magna Carta, मूळ तत्व, मूलभूत हक्क. आणि याचं अचूक उत्तर आहे बिल ऑफ राईट्स. अमेरिकन संविधानाच्या प्रथम 10 दुरुस्त्यांना एकत्रितपणे बिल ऑफ राईट्स संबोधले जाते. क्रमांक 4, जगातील सर्वात प्राचीन प्रातिनिधिक सभा टिंबटिंब आहे. पर्याय House of Lords, House of Commons, House of Representative आणि सिनेट. यापैकी अचूक उत्तर आहे हाऊस ऑफ कॉमन्स. जगातील सर्वात प्राचीन प्रातिनिधिक सभा आहे हाऊस ऑफ कॉमन्स. अशा प्रकारे एक एक गुणाच्यासाठी पर्याय निवडायचा आहे. प्रश्न क्रमांक पहिल्यातलाच आहे, ब प्रश्न आहे. खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. 2 गुण आहेत, म्हणजे एका जोडीला 1 गुण. क्रमांक 1, अ मॅग्ना कार्टा इंग्लंड बरोबर आहे. आ राष्ट्राध्यक्षाला नकाराधिकार युनायटेड किंगडम हे चुकीचं आहे. आणि ई केशवानंद भारती खटला संविधानाची मूळ चौकट हे बरोबर आहे. मग आपण चुकीची जोडी दुरुस्त करूया. राष्ट्राध्यक्षाला नकाराधिकार इथे अचूक आहे उत्तर अमेरिका. आता क्रमांक 2 पाहूया आपण. तृणमूल काँग्रेस राष्ट्रीय पक्ष हे बरोबर आहे. राष्ट्रवादी पक्ष राष्ट्रीय पक्ष बरोबर आहे.
भारतीय रिपब्लिकन पक्ष राष्ट्रीय पक्ष हे मात्र चुकीचं आहे, मग ते दुरुस्त करूया आपण. भारतीय रिपब्लिकन पक्ष प्रादेशिक पक्ष आहे. अशा प्रकारे चुकीची जोडी ओळखायची पण आणि दुरुस्त करून लिहायची एक एक गुणांच्यासाठी. प्रश्न क्रमांक आहे दुसरा अ, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही दोनच सोडवायचे, 6 गुण आहेत, म्हणजे 3 गुणांच्यासाठी एक, पण इथे 4 दिलेले आहेत. 1. संसदीय शासन प्रणालीतील कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ. 2. शासकीय संघटना व बिगर शासकीय संघटना. 3. अध्यक्षीय शासन प्रणालीत अध्यक्ष व मंत्रिमंडळे. 4. प्रमाणशीर प्रतिनिधित्व बहुसदस्यीय मतदार संघ. याचा सहसंबंध आपण स्पष्ट करूया. क्रमांक 1, संसदीय शासन प्रणालीतील कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ. उत्तर 1. संसदीय शासन प्रणालीतील कायदेमंडळात ज्या पक्षाला बहुमत प्राप्त होत असते त्या पक्षाचे सरकार सत्तेवर येते. 2. मंत्रिमंडळाचे सदस्य कायदेमंडळाचे सदस्य असतात. 3. कायदेमंडळाच्या कामकाजात मंत्रिमंडळ सहभागी होत असते. 4. कायदेमंडळ व कार्यकारी मंडळात समन्वय असतो. 5. मंत्रिमंडळ कायदेमंडळाला संयुक्तपणे जबाबदार असते. 6. कायदेमंडळ बहुमताने अविश्वासाचा ठराव संमत करून मंत्रिमंडळास अधिकारावरून काढून टाकू शकते. सहसंबंध दुसरा लिहायचा आहे, शासकीय संघटना आणि बिगर शासकीय संघटना. 1. बिगर शासकीय संघटना विविध समाजसेवी उपक्रम हाती घेत असतात. 2. शासकीय संघटना लोककल्याणाचे व विकासाचे उपक्रम हाती घेत असतात. 3. अलीकडच्या काळात शासकीय उपक्रम राबवण्याची जबाबदारी बिगर शासकीय संस्थांकडे सोपवली जाते. 4. त्यासाठी शासन त्यांना अनुदान व तांत्रिक सहाय्य उपलब्ध करून देत असते. पुढचा आहे सहसंबंध अध्यक्षीय शासन प्रणालीत अध्यक्ष व मंत्रिमंडळ. उत्तराचा क्रमांक 1. अध्यक्षीय शासन प्रणालीत राष्ट्राध्यक्ष हाच शासन प्रमुख असतो. 2. अध्यक्ष आपल्या इच्छेनुसार त्यांच्या सल्लागारांची, मंत्रिमंडळाची नेमणूक करू शकतो. 3. अध्यक्ष व त्यांच्या मंत्रिमंडळाचे सदस्य कायदेमंडळाचे सदस्य नसतात. 4. मंत्रिमंडळाचे सदस्य अध्यक्षाचे केवळ सल्लागार असतात. ते अध्यक्षाची मर्जी असेपर्यंतच अधिकारपदावर राहू शकतात. 5. संविधानाने राज्यकारभार विषयक अधिकार राष्ट्राध्यक्षास दिले असल्याने तो आपल्या मर्जीप्रमाणे निर्णय घेऊ शकतो. पुढचा आहे सहसंबंध प्रमाणशीर प्रतिनिधित्व आणि बहुसदस्यीय मतदारसंघ. 1. प्रमाणशीर प्रतिनिधित्व म्हणजे राजकीय पक्षांना त्यांना प्राप्त मतांच्या प्रमाणात प्रतिनिधित्व दिले जाणे. 2. बहुसदस्यीय मतदारसंघ म्हणजे ते मतदारसंघ ज्यातून एकापेक्षा अधिक प्रतिनिधी निवडले जातात. 3. एकल संक्रमणीय मतदान पद्धतीत मतदार उमेदवारांना पसंतीक्रम देतात.
4. जागा आणि मतदार यांच्या प्रमाणात निवडून येण्यासाठी आवश्यक असलेल्या मतांचे प्रमाण निर्धारित केले जाते. 5. त्यामुळे विविध राजकीय पक्षांना त्यांच्या संख्याबळाच्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळते. 6. भारतात राज्यसभा व विधान परिषदेच्या सदस्यांची निवड करण्यासाठी प्रमाणशीर प्रतिनिधित्वाची एकल संक्रमणीय मतदान पद्धती वापरली जाते. प्रश्न क्रमांक दुसऱ्यातलाच ब आहे. खालील विषयावर तुमचे मत 20 ते 25 शब्दात स्पष्ट करा. कोणते एक दोन प्रश्न दिले ते एकच सोडवायचा, 3 गुण आहेत. 1. मतदाराला मतदानासाठी कशा प्रकारे प्रोत्साहित करता येईल यासाठी उपाय सुचवा. 2. भारतीय संविधानाने नागरिकांना कोणते मूलभूत हक्क दिले आहेत? दोन्हीपैकी एकच सोडवायचं आहे, पण आता इथे आपण दोन्ही पण सोडवूया. प्रश्न, मतदारांना मतदानासाठी कशा प्रकारे प्रोत्साहित करता येईल यासाठी उपाय सुचवा. उत्तर, मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्यासाठी पुढील उपाययोजना करता येतील. 1. निवडणूक आयोगाने निवडणुकांचे महत्त्व विशद करणारा लोकशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित करावा. 2. स्थानिक स्तरावर कार्य करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या सहाय्याने खेडोपाड्यात लोकशिक्षणाचे उपक्रम हाती घ्यावेत. 3. ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी ग्रामस्थांना निवडणुकीत मतदान करण्यास प्रवृत्त करावे. 4. 100% मतदान ज्या गावात होईल त्या गावांना शासनाने प्रोत्साहनपर अनुदान द्यावे. 5. चित्रपट, दूरदर्शन आणि सोशल मीडियाद्वारा निवडणुकांचे महत्त्व विशद करून जनजागृती करावी. हा महत्त्वाचा प्रश्न आहे, पुढे पण येणार आहे पुढच्या परीक्षांच्या मध्ये. 2. भारतीय संविधानात देण्यात आलेले मूलभूत हक्क कोणते किंवा 6 मूलभूत हक्क कोणते? उत्तर, भारतीय संविधानात देण्यात आलेले 6 मूलभूत हक्क पुढीलप्रमाणे आहेत. 1. समतेचा हक्क. 2. स्वातंत्र्याचा हक्क. 3. शोषणाविरुद्धचा हक्क. 4. धर्मस्वातंत्र्याचा हक्क. 5. सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. 6. सनदशीर इलाज करण्याचा हक्क. भारताच्या मूळ संविधानात समाविष्ट असलेला खाजगी मालमत्तेचा अधिकार 44व्या घटना दुरुस्तीद्वारा 1978 साली मूलभूत हक्कातून वगळण्यात आला. 2002 साली करण्यात आलेल्या 86व्या घटना दुरुस्तीद्वारा शिक्षणाचा हक्क मूलभूत अधिकारात समाविष्ट करण्यात आला. प्रश्न क्रमांक 3 आहे शेवटचा प्रश्न, दीर्घोत्तरी. खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सुमारे 150 ते 200 शब्दात लिहा. 10 गुण. 10 गुणांचा प्रश्न आहे. 2 प्रश्न दिलेत, एकच लिहायचा आहे, पण आपण इथे मात्र दोन्ही सोडवूया. 1. संविधान आणि संविधानातील परस्पर संबंधी घटक स्पष्ट करा. अ. संविधान, आ. नियमांचा संच, ई. अधिकारांचा संच, ई. उद्दिष्टे व मूल्यांचा संच. हा सोडवा किंवा किंवा हा प्रश्न सोडवा खालचा दुसरा. प्रतिनिधित्वाचा अर्थ सांगून प्रतिनिधित्वाच्या पद्धती स्पष्ट करा. अ, प्रतिनिधित्वाचा अर्थ, निवडणुकीचा अर्थ, नेमणूक आणि बिगर शासकीय या मुद्द्यांच्या आधारे प्रश्नांचे उत्तर लिहायचं आहे. संविधान आणि संविधानातील परस्पर संबंधी घटक स्पष्ट करा. मुद्दे दिलेले आहेत. संविधान म्हणजे काय, नियमांचा संच, अधिकारांचा संच, उद्दिष्टे व मूल्यांचा संच. त्यातला पहिला मुद्दा संविधान. देशाच्या राज्यकारभाराची पायाभूत तत्त्वे आणि राज्यकारभारविषयक तरतुदींना संविधान किंवा राज्यघटना असे म्हणतात. संविधान हा नियमांचा संच असतो, नागरिकांच्या अधिकारांचा संच असतो आणि उद्दिष्टे व मूल्यांचा संच असतो. जगातील सर्व देशांची संविधाने इंग्लंडचा अपवाद वगळता लिखित स्वरूपात आहेत. संविधान एक जिवंत दस्तऐवज असल्याने बदलत्या काळाच्या गरजेनुसार त्यात दुरुस्ती करण्यासंबंधीच्या तरतुदीही करण्यात आलेल्या असतात. दुसरा मुद्दा आहे ब, नियमांचा संच. सत्ता विभाजनाच्या सिद्धांतानुसार संविधानात शासकीय यंत्रणा म्हणजेच कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ या शासनाच्या तीन घटक संस्थांची रचना, अधिकार आणि कार्यासंबंधीच्या तरतुदी किंवा नियम करण्यात येतात. नियंत्रण आणि समतोलाच्या चेक आणि बॅलन्स सिद्धांतानुसार शासनाच्या तीन घटक संस्था एकमेकांवर नियंत्रण गाजवतात. शासनाच्या घटक संस्थांच्या अधिकारांच्या मर्यादा संविधानात स्पष्ट करण्यात येतात. पुढचा मुद्दा दिलेला आहे, क मुद्दा दिलेला आहे इथे, अधिकारांचा संच. संविधानात शासन संस्थेच्या तीन घटकांचे अधिकार व त्यावरील मर्यादा विशद करण्यात आलेले असतात. त्याचप्रमाणे शासक आणि शासित, राज्यकर्ते व प्रजाजन यांच्यावरील संबंधाचे विवरण करण्यात आलेले असते. त्यानुसार संविधानात नागरिकांचे मूलभूत हक्क व कर्तव्ये नमूद करण्यात आलेली असतात. मूलभूत हक्कांच्या मर्यादाही स्पष्ट करण्यात आलेल्या असतात. मूलभूत हक्कांच्या संरक्षणविषयक तरतुदीही त्यात असतात. त्यामागचा उद्देश प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र, सन्मान, प्रतिष्ठेचे आयुष्य जगता यावे हा असतो. ड, उद्दिष्टे व मूल्यांचा संच. संविधानाच्या प्रारंभी उद्देशपत्रिका देण्यात आलेली असते. संविधानाच्या या सरनाम्यात किंवा उद्देशपत्रिकेत संविधानकारांना अभिप्रेत असलेली उद्दिष्टे व मूल्ये विशद करण्यात आलेली असतात. भारताच्या संविधानाच्या उद्देशपत्रिकेत भारत हे एक सार्वभौम, प्रजासत्ताक, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही असल्याचे घोषित करण्यात आले आहे. त्यात स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुभाव या मूल्यांचा उद्घोष करण्यात आला आहे. आता दुसरा प्रश्न आहे 10 गुणांचा. आपण सविस्तर उत्तर पाहूया त्याचं.
प्रतिनिधित्वाचा अर्थ सांगून प्रतिनिधित्वाच्या पद्धती स्पष्ट करा. मुद्दे आहेत प्रतिनिधित्वाचा अर्थ, निवडणुकीचा अर्थ, नेमणूक, बिगरशासकीय. पहिला मुद्दा आहे प्रतिनिधित्वाचा अर्थ. आज जगात अप्रत्यक्ष किंवा प्रातिनिधिक लोकशाही प्रचलित आहे. राज्यकारभार चालवण्याची जबाबदारी जनता त्यांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींकडे सोपवते. प्रतिनिधित्व याचा अर्थ वेळोवेळी होणाऱ्या निवडणुकातून मतदार ज्या व्यक्तींकडे राज्यकारभाराची जबाबदारी सोपवतात त्यांना प्रतिनिधी असे म्हणतात आणि ते प्रतिनिधी जे कार्य करतात त्यास प्रतिनिधित्व असे म्हणतात. क्रमांक 2, निवडणूक. ब. निवडणुकीचा अर्थ. निवडणूक म्हणजे मतदारांद्वारा केली जाणारी लोकप्रतिनिधींची निवड करण्याची प्रक्रिया होय. आपला प्रतिनिधी कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार लोकांना असतो. त्यासाठी वापरले जाणारे माध्यम म्हणजे निवडणूक. निवडणुकीद्वारा आपला प्रतिनिधी कोण असावा हे मतदार ठरवतात. लोकशाहीमध्ये सत्ता संपादन करण्यासाठी विविध राजकीय पक्ष निवडणूक लढवतात. त्यापैकी कोणत्या राजकीय पक्षाला सत्ता सोपवायची हे मतदार ठरवतात. ते या राजकीय पक्षाच्या बहुसंख्य उमेदवारांची निवड करतात. नुकतीच लोकसभेची 17वी निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे 300हून अधिक उमेदवार मतदारांनी निवडून दिले. म्हणजेच या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला राज्यकारभाराची जबाबदारी सोपवण्याचा निर्णय भारतीय जनतेने घेतला आहे. पुढचा मुद्दा आहे क आकडा आहे नेमणूक. सन 1861च्या कायद्याद्वारा भारतात प्रातिनिधिक शासन पद्धती सुरू झाली. मात्र लोकप्रतिनिधींची मतदात्यांनी निवड करण्याऐवजी भारताचे गव्हर्नर जनरल व गव्हर्नर यांची नियुक्ती करीत असतात. भारताच्या राज्यसभेच्या 12 सदस्यांची नेमणूक भारताचे राष्ट्रपती करतात. विविध शासकीय आस्थापनातील सदस्यांची नेमणूक किंवा नियुक्ती शासनाद्वारा करण्यात येते. आणि ड शेवटचा मुद्दा आहे बिगर शासकीय. स्थानिक स्तरावरील राज्यकारभारात नागरी समुदायाला सहभागी करून घेण्याच्या उद्देशाने बिगर शासकीय सदस्यांचे नामनिर्देशन महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या संस्थात करण्यात येते. आपणास प्रतिनिधित्व प्राप्त व्हावे यासाठी विविध हितसंबंधी गट व दबाव गट प्रयत्नशील असतात. अशा प्रकारे 10 गुणांचं उत्तर लिहायचं आहे. अशा प्रकारे प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. तसेच आवडलेले व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीला जरूर शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.